धुळे जिल्ह्यात विशेष वाहतूक मोहीम, दोन दिवसांत दोन लाख सत्तर हजारांचा दंड वसूल, पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांची माहिती. धुळे जिल्ह्यात पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष वाहतूक मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील बुलेट मोटारसायकलीवर मोठे सायलेन्सर बसवून ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. अशा वाहनांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याने पोलीस प्रशासनाने ही मोहीम हाती घेतली आहे. याशिवाय शालेय वाहतूक व्यवस्थेतील नियम भंग करणाऱ्या वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील विविध मुख्य चौकातील सहा सिग्नल बंद पडले होते. या संदर्भात मनपा आयुक्त तथा प्रशासक यांच्यासोबत पोलीस प्रशासनाने बैठक घेतली असून दोन दिवसात हे सिग्नल पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन पोलीस प्रशासनाला देण्यात आले आहे. विशेष म्हणजे कॉलेज परिसर, क्लासेसजवळ ट्रिपल सीटने प्रवास करणारे, मोठ्या आवाजात सायलेन्सर लावणारे, मोबाईलवर बोलत वाहन चालवणारे, परवाना नसताना किंवा फॅन्सी नंबर प्लेट वापरणारे, तसेच प्रेशर हॉर्न लावणाऱ्या वाहन चालकांवरही कडक कारवाई करण्यात आली आहे. या दोन दिवसांच्या विशेष मोहिमेत एकूण दोन लाख सत्तर हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्ह्यामध्ये आपण एक विशेष वाहतूक मोहीम उघडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे बुलेट्स मोठे मोठे सायलेन्सर लावून शहरामध्ये ध्वनी प्रदूषण करून इतरांना सगळ्यांना त्याचा प्रचंड प्रमाणात त्रास होतो, त्याच्यावर आपण देखील मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहोत. शालेय वाहतूक जी आहे त्याच्यावर देखील आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे जे शहरामध्ये सर्वच्या सर्व सहा सिग्नल बंद पडलेले आहेत, मनपा आयुक्त यांना देखील आमचं डेलिगेशन भेटलेलं आहे. त्यांनी देखील दोन दिवसामध्ये सिग्नल चालू करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आपण दोन दिवसामध्ये ही जी संपूर्ण मोहीम आखली त्याच्यावरनं जिथे कॉलेजेस आहेत, जिथे क्लासेस आहेत, त्याच्यावर ट्रिपल सीट मोठ्या प्रमाणात जाणं, मोठ्या प्रमाणात आवाज करत जाणं, मोबाईलवर बोलणं, विदाऊट लायसन्स हे करणं किंवा फॅन्सी नंबर प्लेटचा यूज करणं किंवा प्रेशर हॉर्न्स लावणं, या सगळ्यांवर आपण एकूण दोन लाख सत्तर हजाराच्या आसपास आत्ता या दोन दिवसामध्ये आपण दंड वसूल केलेला आहे आणि याचप्रमाणे देखील अशीच ही आपण कारवाई पुढे देखील चालू करणार आहोत.